Swadisht Menu मध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ढोकळा कसा झालाय? वाव, हे बघा किती जाडीदार. अंशू पण सांगतो की छान झालाय. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण रवा ढोकळा बनवतोय. तो बघा, त्यासाठी एक वाटी रवा घेतला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलंय. दही थोडं आंबट घ्यायचं. मिक्स करून घेऊ आता. त्याच वाटीमध्ये आपण अर्धी वाटी पाणी घेतलंय, हे बघा, तेही टाकून घेऊ आता. 10 मिनिटासाठी आपण आता रवा फुलतो ना, मग फुलण्यासाठी 10 मिनिटं आपण आता झाकून ठेवणार आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. 10 मिनिटानंतर आपण नाश्ता बनवायला घेणार आहे. अर्धा चमचा साखर घेतोय आपण आता, जास्त नाही घ्यायची, अगदी थोडी. चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. मिरची, लसूण, आल्याची पेस्ट केलेली ती टाकतोय. मिक्स करून घेऊ चांगलं आता. 2 चमचे तेल घेतोय आपण. हा रवा ढोकळा खास तुमच्यासाठी आहे आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा. हे बघा, असं फेटायचं, 2-3 मिनटं चांगलं फेटायचं. हे बघा, आपण आता पाणी गरम करायला ठेवतोय, तोपर्यंत 2 मिनिट प्लेटला तेल लावून घेतोय आपण आता. चिटकू नये म्हणून थोडं चांगलं तेल लावायचं. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशने लावा, असं काटोकाट लावायचं म्हणजे चिटकत नाही आपला ढोकळा. इनो फ्लेवर टाकतोय आपण आता, ऑरेंज फ्लेवर टाकतोय. हे बघा, बघू कसा ढोकळा येतो आपला. आता थोडं पाणी टाकतोय. तुम्ही कधी करून पाहिलाय का ऑरेंज ढोकळा? नक्की करून बघा, तुमच्यासाठी ही रेसिपी आहे खास. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. हे बघा किती छान फुलतंय हे बघा. आपण आता याच्यात ओतून घेऊ. हे बघा, असं प्रेस करून घ्यायचं. पाणी आता उकडलेलं आहे आणि ते भांडं काळं पडू नये ना म्हणून त्याच्यात लिंबू टाकलाय. फक्त 15 मिनिटांमध्ये आपला ढोकळा तयार होणार आहे. तुम्ही नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. 15 मिनिटं झालेले आहेत, आपला ढोकळा तयार आहे, पाहू शकता तुम्ही. पण गॅस बंद करते आता आणि थोडं थंड झाल्यावर आपण कट करणार आहेत, साईडला ठेवून घेऊ. तडका पॅन ठेवलंय, थोडं एक पडी तेल टाकून घेतोय आपण फोडणीसाठी. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकतोय, कढीपत्ता आणि मिरच्या टाकतोय. तडका तयार आहे आपला, आता तडका टाकून घेऊ. हे बघा, ढोकळा काढताना घाई करायची आणि थोडा थंड झाल्यावरच ढोकळा काढायचा. कोथिंबीर टाकतोय आपण आता, थोडी कोथिंबीर. साईडच्या कडा काढून घ्यायच्या अशा आणि मग ढोकळा कट करायला घ्यायचा. शेव टाकतोय. तू ढोकळा कसा झालाय? वाव, हे बघा किती जाडीदार. अंशू पण सांगतो की छान झालाय. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.